नमस्कार, आता आपण आलेलो आहे कोकणामधलं जे Prachin kokan या ठिकाणी आलो आहे आणि इथे आल्यानंतर जे काही काही आतमध्ये प्रदर्शन आहे ते आपण बघणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी जर का तुम्हाला मोबाईल कॅमेरा फोटोग्राफी करायची असेल तर 50 रुपये तिकीट, अदरवाईज एका व्यक्तीमागे 50 रुपये तिकीट अशा स्वरूपामध्ये तिकीट आहे.
बाजूला आहे देवघर, खोतांच्या डाव्या बाजूला स्वयंपाकघर, खोतांच्या मागे आहे माझघर म्हणजे पूर्वीचे बेडरूम. घराचे छप्पर पहा, वरती छोटे छप्पर, मध्ये गॅप, त्याखाली मोठे छप्पर. कोकणात उष्णता फार असते, त्यामुळे घरातील उष्ण हवा सतत त्या गॅपमधून बाहेर जाते व बाहेरील थंड हवा तिची जागा घेते, त्यामुळे घरातील वातावरण नेहमी थंड राहते. घरासमोर अंगण आहे, अंगणामध्ये तुळस आहे. अंगण हे कोकणी घरांचे वैशिष्ट्य आहे. च्या पाण्यावरती लहान मुलाला खेळताना दाखवलं आहे. आहे याचं गवताचं घर आणि याच्या अपुऱ्या कपड्यांवर जाऊ नका. हा आमच्या गावातील एक महत्त्वाचा उत्पादक घटक होता. तो एकमेव धान्याचे उत्पादन करीत असे. 12 बलुतेदार, खोत व राजा यांना धान्य पुरवण्याचे महत्त्वाचे काम तो करीत असे. म्हणजेच ग्रामीण अर्थव्यवस्थेचा पायाभूत घटक हा आमचा शेतकरी होता. पूर्वी त्याचं घर जसं असायचं अगदी तसंच घर या ठिकाणी आम्ही उभारलं आहे. ती जी चूल दिसते तिला कोकणी भाषेमध्ये पिरसा म्हणतात. पूर्वी ती सतत पेटी ठेवली जायची, कारण पूर्वी लायटर किंवा माचीस नव्हत्या. जेव्हा शेतकऱ्याच्या बायकोला स्वयंपाक करायचा असत तेव्हा ती इथले 2-3 निखारे घेऊन स्वयंपाक घरातील चूल पेटवीत असे. जर हा विस्तव विझला तर घरामध्ये 2 गारगोट्या ठेवल्या जात असत, त्या एकमेकांवर घासून विस्तव करावा लागत असे. ही खोईनी आहे, हिचा वापर मासे पकडण्यासाठी केला जात असे. पाठीमागे वेलीने बांधून ती पाण्यात ठेवली जाते. हिची अंतर्गत रचना अशा पद्धतीची आहे की आत गेलेला मासा कधीही बाहेर पडू शकत नाही. तिकडे शेणाने सारवलेली टोपली आहे, तिला कोकणी भाषेमध्ये कणगी असे म्हणतात. तिचा वापर धान्य साठवण्यासाठी केला जात असे. तिच्या आतमध्ये धान्य ठेवून वरती चिरफळाची फळे पसरवून त्यावर झाकण लावून हे सर्व बाहेरून शेणामातीने लिंपून घेतले जाते. त्यामुळे आतील धान्य 3 ते 4 वर्ष सहज टिकते. अजूनही ठाणे जिल्ह्यातील वनवासी लोक याच पद्धतीने धान्य साठवतात. ही शेतकऱ्याची बायको आहे, ती शेतकऱ्याची मुलगी आहे. तो पाळणा शेतकऱ्याच्या घरामध्ये आम्ही कायमस्वरूपी टांगून ठेवला आहे, कारण आमच्या शेतकऱ्याकडे दरवर्षी पाळणा हलत असे. म्हणजेच प्रत्येक शेतकऱ्याला 8 ते 10 मुले असत. थोडक्यात पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब पद्धती अस्तित्वात होती. हे उचल आहे. पूर्वी याचा वापर कपडे सुकत घालण्यासाठी केला जात असे. इकडे गौरी गणपतीचा सण दाखवला आहे, तिकडे पांगुळगड आहे लहान मुलांना चालण्यासाठी.
आहे. गावातील मातीशी संबंधित सर्व कामे हा कुंभार करीत असे. गणपतीचे दिवस झाले की लाल मातीचे गणपती तयार करून देणे, उन्हाळ्याला की मातीची मडकी तयार करून देणे, दिवाळीच्या वेळेला पणत्या तयार करून त्या प्रत्येकाच्या घरोघरी नेऊन पोचवण्याचे काम हा कुंभार करीत असे. हे सफेद रंगाचे मडके आहे, ते माडी काढण्याचे मडके आहे. कोकणामध्ये नारळाची झाडे मोठ्या प्रमाणात असतात. त्यांना नारळ येण्याआधी पोय येते, तिला आडवा काप दिला जातो. बाजूने विशिष्ट प्रकारचा झाडपाला लावला जातो. तो पाला आतील माडी शोषून घेतो व थेंब थेंब गळणारी माडी हे मडके वरचेवर लावून त्यामध्ये साठवली जाते. काळाच्या ओघात 12 बलुतरांचा व्यवसाय नष्ट झाले, परंतु माडी काढण्याचा व्यवसाय अजूनही व्यवस्थित चालू आहे. गावातील महत्त्वाचा घटक होता गावातील महिलांना लागणारे दागिने व विविध देवतांना लागणारे दागिने बनवून देण्याचे काम हा सोनार करीत असे. त्याच्या या अप्रतिम कलाकुसरीमुळे या दागिन्यांना जगभर मागणी होती. Shimga, नवरात्र व अन्य वेळी ग्रामदेवतेला दागिने घालण्याचा मान या सोनाराचा असे. इकडे वाणी आहे चौल, राजापूर, दाभोळ या कोकणातील बंदरांना 5000 वर्षांपूर्वीचा इतिहास आहे. या बंदरांमधूनच भारतीय व्यापाऱ्यांनी जगाशी व्यापार केला. येथून निर्यात होणाऱ्या वस्तूंमध्ये हस्तकौशल्याच्या वस्तू, तलम, कापड, हस्तिदंती वस्तू, हिरे, माणिके, मोती, शंख, शिंपले इत्यादी वस्तूंची निर्यात हा वाणी करत असे. त्या बदल्यात संपूर्ण जगातून भारतात सोने येत असे. भारताने जे सुवर्ण युग अनुभवलं त्याचे प्रवेशद्वार ही कोकणची बंदरे होती. हा सुतार आहे. कोकणातील 12 बलुतेदार दाखवताना जे अधिक कौशल्यवान आहेत ते या ठिकाणी आम्ही दाखवले आहेत. त्यापैकी हा सुतार आहे. सुताराचे खरे काम शेतकऱ्याला लागणारी लाकडी अवजारे बनवून देणे. हा सावंतवाडीचा सुतार आहे. सावंतवाडीतील लोकांचे लाकडावरील कोरीव कामे जगप्रसिद्ध आहे. त्यांच्या काही हस्तकौशल्याच्या वस्तू तुम्हाला आमच्या हस्तकला विक्री केंद्रामध्ये पाहायला मिळतील. इकडे दरवेशी दाखवला आहे, अस्वलाचे खेळ करणारे. इकडे गारुडी दाखवला आहे, सापाचे खेळ करणारे. हा लोहार आहे. शेतकऱ्याला लागणारी लोखंडी अवजारे बनवून देण्याचे काम लोहार करीत असे. उदाहरणार्थ कोयता, कुऱ्हाड, नांगराचे फाळ इत्यादी. 500 वर्षापूर्वी कोकणाची राजकीय परिस्थिती अस्थिर होती. येथील बरेचसे लोक सैन्यामध्ये होते. त्यांना लागणारे लोखंडी ढाली व तलवारी बनवून देण्याचे काम लोहार करीत असे.
याचे वैशिष्ट्य म्हणजे अजूनही कोकणातील खोत व मराठा यांच्याकडे काहीशे वर्षांपूर्वीच्या तलवारी आहेत. त्यांना अजूनही गंज आलेला नाही. दर दसऱ्याला त्यांची पूजा केली जाते. समाज आहे. पूर्वी प्रत्येक व्यवसाय हे जातीनिहाय होते. व्यवसाय निवडीचे स्वातंत्र्य नव्हते. प्रत्येकाला आपल्या जातीचाच व्यवसाय करावा लागत असे. बांबूच्या वस्तू बनवण्याचे काम हा बुरुड करीत असे. हे सूप आहे. ही रोवळी, हिचा वापर धान्य धुण्यासाठी किंवा आजही धार्मिक कार्यामध्ये केला जातो. जेव्हा आपल्याकडे शुभ कार्य असते तेव्हा घरातील कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्रिया या रोवळीमध्ये दिवा ठेवून हातात घेऊन उभ्या असतात. शुभ कार्य पार पडण्यापूर्वी जर हा दिवा विझला तर कार्य अशुभ मानले जाते. अजूनही आमच्या चाकरमान्याचे जर मुंबईला लग्न असेल तर रोवळी गावावर मुंबईला पाठवली जाते. मुंबईमध्ये सर्व वस्तू मिळतात पण रोवळी मिळत नाही. हे स्वयंपाकघर आहे. प्रत्येक समाजाची स्वतंत्र अशी खाद्य संस्कृती असते. कोणत्याही दोन समाजाच्या खाद्य संस्कृत्या समान नव्हत्या. कोकणी माणसांची चविष्ट अशी खाद्य संस्कृती आहे. आपण कोकणी माणसे जेवणामध्ये भात व मासे मोठ्या प्रमाणात खातो. कोकणात येऊन माशाची आमटी, उकडीचे मोदक, भाजणीचे वडे न खाणे म्हणजे कोकण न अनुभवल्यासारखे आहे. पूर्वी घरामध्ये दगड मातीच्या वस्तू असत. ते जे जातणीसारखं दिसतंय त्याला घिराट असे म्हणतात. जातणीमध्ये धान्य दळून निघते. घिरटामध्ये भात घातले जाते. अख्खा तांदूळ बाहेर निघतो व कोंडा बाजूला होतो. हे शेवयाचे लोखंडी यंत्र आहे. शेवयाचे लाकडी यंत्र आहे. हे मोदक पात्र आहे. पूर्वीचा कोकणी कुकर. यामध्ये खाली पाणी ठेवले जाते. या चाळणीवर केळीचे पान ठेवून त्यावर मोदक ठेवले जातात. झाकण लावून मोदक पात्र चुलीवर ठेवले जाते. आतील मोदक शिजून निघतात. हे पुरण यंत्र आहे. यामध्ये शिजवलेली डाळ घातली जाते व हे रॉड दोन्ही बाजूने उलट सुलट फिरवले जातात. आतील डाळ वाटून निघते. याच्या गोड पुरणपोळ्या बनवल्या जातात. तो टिफिन बॉक्स आहे. वरती पाण्याचा तांब्या आहे. खाली 3 डब्बे आहेत. दोन बाजूला 2 चमचे आहेत. दोन्ही बाजूने लॉक केलेला आहे. बाजूला चहाची किटली आहे. इकडे लाकडी चमचे आहेत आणि ही दगडी उखळ आहे. यामध्ये पूर्वी भाताचे पोहे काढले जात असत. यावरून तुमच्या असे लक्षात येईल की पूर्वीचे जीवन असे कष्टमय होते आणि हजारो वर्ष ते याच पद्धतीने जगले गेले. बाजार दाखवला आहे.
कासार आहे. मघाशी सांगितल्याप्रमाणे 12 बलुतेदार प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन सेवा पुरवत. त्याचप्रमाणे हा कासार या मुलीच्या घरी आला आहे. हे त्या मुलीचे घर आहे. पूर्वी कोकणामध्ये मुलींची लग्ने वयाच्या 8व्या किंवा 10व्या वर्षी होत असत. तोपर्यंत हा कासार या मुलीच्या बांगड्या भरण्याचा कोणत्याही प्रकारचा मोबदला घेत नसे. ज्यावेळी या मुलीचे लग्न होई तेव्हा या मुलीचे वडील या कासाराला एक छोटासा सोन्याचा दागिना देत असत. या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचा मोबदला या लोकांना मिळत नसे. म्हणजेच हा कासार या मुलीला 8 ते 10 वर्ष क्रेडिट देत असे. म्हणजेच पूर्वीची समाज रचना एकमेकांच्या विश्वासावर आधारली होती. थोडक्यात 12 बलुतेदार आपले काम कोणत्याही नफ्या तोट्याचा विचार न करता केवळ कर्तव्य म्हणून करत असत.
पाणवठा आहे बघ इथे. म्हणजे
हा पाणवठा आहे. पूर्वी प्रत्येक गावामध्ये भरपूर मोठे जंगल होते, त्यामुळे गावात पाणीही मोठ्या प्रमाणात उपलब्ध असे. गावात ज्या ठिकाणी उंचावरती बारमाही पाणी असे तेथे धरण बांधून प्रत्येकाच्या घरोघरी पाणी पाटाने नेले जात असे. या पाण्यावरती आमच्या नारळी पोफळीच्या बागावर उन्हाळी भात शेती होत असे. उन्हाळी भात शेतीला भरपूर पाणी लागते, तेवढे पाणी प्रत्येक गावात उपलब्ध असे. ग्रामदेवतेनंतर पाणवठा एकमेव ठिकाण होते ज्या ठिकाणी सर्व गाव एकत्र येत असे. लहान मुले मासेमारी व आंघोळीसाठी येत असत. स्त्रिया कपडे धुण्यासाठी किंवा पाणी भरण्यासाठी या ठिकाणी येत असत. थोडक्यात आमच्या ग्रामीण जीवनाचा मध्यवर्ती केंद्र हा आमचा पाणवठा होता. वरती खवल्या मांजर दाखवले आहे. आहे चामड्याच्या वस्तू बनवून देण्याचे काम हा चर्मकार करीत असे. आणि याच्या जोडीला आणखी एक प्रसंग सांगतो की जो 500 वर्षापूर्वी घडला. इथून 80 किलोमीटर अंतरावर मार्लेश्वर नावाचं देवस्थान आहे. एका पर्वतामध्ये एक मोठी गुहा आहे, त्या गुहेमध्ये शंकरांची पिंडी आहे. आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे अजूनही त्या गुहेमध्ये जिवंत साप आहेत. पूर्वी मार्लेश्वर देव एका गावामध्ये राहत होते. त्या गावातील लोक वाईट मार्गाने वागू लागले, त्यामुळे शंकरांचे पावित्र्य कमी होऊ लागले. शंकरांना ते मान्य होणे शक्य नव्हते. त्यांनी ते गाव सोडून जाण्याचा निर्णय घेतला. मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री ते गावाबाहेर पडले. गावाबाहेर एक चर्मकाराचे घर होते. हा चर्मकार गरीब पण श्रद्धाळू आणि नीतिवान होता. शंकराने कोणत्याही जातीपातीचा विचार न करता चर्मकाराला मशाल दाखवण्याची विनंती केली.
चर्मकाराने सुद्धा अतिथी देवोभव समजून मशाल दाखवण्यास सुरुवात केली. आज ज्या ठिकाणी मार्लेश्वर आहे त्या ठिकाणी गेल्यावर शंकराने आपले खरे रूप प्रकट केले व चर्मकाराला दर्शन दिले आणि सांगितले की इथून पुढे मी याच ठिकाणी राहणार. या गोष्टीला आज जवळजवळ 500 वर्ष होऊन गेली, परंतु दरवर्षी मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री शंकरांची मूळ गावातून पालखी निघते. तिला मशाल दाखवण्याचे काम चर्मकाराचा आजचा वंशज करतो. म्हणजेच मार्लेश्वर असे देवस्थान आहे की येथे कोणत्याही प्रकारचा जातीभेद मानला जात नाही. आहे ज्याच्याकडे भरपूर धन आहे. पूर्वी हा धनगर समाज इतक्या दुर्गम ठिकाणी राहत असे की तिथून त्यांचा पहिला बस स्टॉप देखील 10 ते 12 किलोमीटर अंतरावर असतो. हे लोक ज्यावेळी गावात येत तेव्हा त्यांच्या पायात चामड्याच्या वाहनात घुंगराची काठी व खांद्यावरती फाटकी घोंगडी या वेशभूषेमध्ये येत असत. असे असले तरी प्रत्येक धनगर 100 ते 125 गायी व 5 ते 25 म्हशींचा मालक असे. प्रत्येक गाई म्हशीची किंमत 8 ते 10 हजारापर्यंत असते आणि या सर्वांची जर विक्री करायची म्हटली तर त्यांची किंमत काही लाखांमध्ये जाते. इतक्या धनासंपत्तीचा मालक हा धनगर होता. कोकणी लोकांचे राहणीमान साधे असल्याने यांची राहणी सुद्धा साधीच होती. पानामध्ये खातात तो का तिथे कात तयार करण्याची प्रक्रिया दाखवली आहे.
पानामध्ये.
लाल कलर येण्यासाठी वापरलं जातं. ही कातभट्टी आहे. कात तयार करण्यासाठी ते खैराचे झाड आहे ते पूर्ण तोडले जाते. त्याच्या आतमध्ये लाल रंगाचं छोटं खोड असतं, याचे छोटे तुकडे करून ते पहिल्या 4 मडक्यांमध्ये पाण्यासोबत उकळवले जातात. जो लाल रंगाचा पाक तर तो 5व्या मडक्यामध्ये विशिष्ट तापमानापर्यंत उकळवला जातो. तो पाक सावलीमध्ये सुकत घालून त्याच्या छोट्या छोट्या वड्या पाडल्या जातात. कात तयार होण्याच्या प्रक्रियेला 3 ते 4 महिने लागतात. तिकडे मचाण आहे शिकारीसाठी आणि प्रमुख बंदरे व खिंडीच्या ठिकाणी फार मोठ्या भूप्रदेशांवर लक्ष ठेवण्यासाठी उभारली जात असत. त्या मचाणावरून सुमारे 10 ते 12 किलोमीटरचा भूप्रदेश जाणार असेल तर एकावेळी 3 व्यक्ती चप्पल काढून जाऊ शकता. तिकडे मुखवटे डोक्यामध्ये घालून फोटो काढणार असाल तर काढू शकता. पुढे विक्री केंद्र आहे, तिकडे कोकणातील खाद्यपदार्थ, लाकडी खेळणी मिळतात. नंतर पुढे शंख प्रदर्शन आहे, तिकडूनच एक्झिट आहे.
नमस्कार सगळ्यांना, आपण आलेलो आहे गणपतीपुळ्या नजीक साधारणपणे फक्त 1च किलोमीटर अंतरावरती खूप सुंदर असं एक Prachin kokan या नावाने जो विकसित केलेला भाग आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं दाखवलेलं आहे 12 बलुतेदार पद्धती. प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला आपण एखाद्या जातीनिहाय दृष्टिकोनातून एखाद्या समाजाकडे बघतो त्यावेळेला जी जातीय तेढ निर्माण होते ती या ठिकाणी आल्यानंतर एक गोष्ट कळली की ही जातीनिहाय तेढ नसून ही 12 बलुतेदार अशी असणारी पद्धत आहे जी अतिशय प्राचीन आहे. आणि या प्राचीन कोकणमध्ये या सगळ्या गोष्टी तर्कसंगतपणे आपल्याला समोर आलेल्या आहेत, दाखवलेल्या आहेत. मी ताईला नाव विचारणार, तुझं नाव काय ताई?
मयुरी.
मगासपासून आपण तिला ऐकत होतो, तिच्या जिभेवरती साक्षात सरस्वती आहे असं म्हणावं लागेल. कुठेही न अडखळता, कुठेही न थांबता अगदी ओघवत्या वाडीमध्ये ज्या पद्धतीने हे संपूर्ण कोकण आणि बलुतेदार पद्धत त्या ताईने आपल्याला सांगितलेली आहे, त्याच्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. मला विचारायचं आहे की हे जे Prachin kokan आहे, आता मी तर पहिल्यांदा आलेलो आहे, जे पर्यटक येत असतील किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे कोणी आपण प्रेक्षक म्हणून हा व्हिडिओ बघत असाल त्यांच्यासाठी मला एक विचारायचं आहे की हे कधीपासून डेव्हलप झालं इथे?
15 डिसेंबर 2004.
बापरे, 15 डिसेंबर 2004 पासून Prachin kokan म्हणून या ठिकाणी डेव्हलप केलं आहे. आपण सगळ्यांनी या ठिकाणी येऊन तुम्हाला फक्त आता 50 रुपयासारखं एक जुजबी तिकीट आकारलेलं आहे, जास्त काय नाही, याच्यामध्ये इतकी सगळी माहिती मिळते. आणि लहान मुलांसोबत येऊन जर का आपण ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर मुलांच्या ज्ञानामध्ये तर भर पडेलच, त्याचबरोबर एक वेगळ्या स्वरूपाचा अनुभव येईल. फक्त आपण काय करतोय, आपण बीचवर येतो, बीचवर आपण येऊन दंगामस्ती करतो आणि कुठेतरी असा जर का प्रदेश किंवा असं खूप छान प्रकारे डेव्हलप केलेलं असताना ते दुर्लक्षित राहू नये एवढा प्रामाणिकपणे आपला दृष्टिकोन होता. आता पुढे जाऊन त्यांनी वस्तू स्वरूपामध्ये काहीतरी प्रदर्शन ठेवलेलं आहे, ते बघूया. मंडळी, याच्या मागे शंखघर आहे, अप्रतिम. साधारणपणे 300-400 प्रकारचे शंख त्यांनी आम्हाला दाखवले आणि तिथे फोटोग्राफी अलाउड नव्हती. इतकं अप्रतिम आहे, इतकं सुंदर आहे की निसर्गामध्ये किती प्रकारचे जीव आहेत, फक्त समुद्री जीव आणि त्या शंख स्वरूपामधले इतके सारे जर जीव असतील तर संपूर्ण पृथ्वी तलावर किती जीव असतील याचा आपण विचार करू शकतो. तर प्राचीन कोकणला भेट दिली, त्याच्यानंतर शंखघराला भेट दिली. इथे काही तुम्हाला वस्तू स्वरूपामध्ये खाऊ पिऊ हवा असेल तरी ते सुद्धा आहे. त्याच्यानंतर आता पुढच्या प्रवासाला चाललो आहे. आपल्याला या सगळ्या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करा आणि मंडळी अजिबात लाजू नका, कचरू नका सबस्क्राईब करायला, कारण याहीपेक्षा छान छान व्हिडिओज आम्हाला जर का करायचे असतील तर एक मोटिवेशन लागेल, एक आतून प्रबळ अशी इच्छा लागेल, शक्ती लागेल, ती फक्त फक्त आपल्या कमेंटमधून, आपल्या सबस्क्रायबर जो रेट असो याच्यामधूनच मिळत असते. तर आपला चॅनल जरी नवीन असेल तरी पण उमेद मात्र पक्की आहे, हे आपण बघत असालच. तर पटापट सबस्क्राईब करा आणि आपला आशीर्वाद असू द्या.